लासलगावचे उपबाजार आवार निफाड येथील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. सोमवार दिनांक सत्तावीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावचे उपबाजार आवार निफाड येथील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार दिलीप काका बनकर यांच्या शुभ हस्ते व बाजार समितीचे सभापती बाळासाहेब रामनाथ क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. सदस्य राजेंद्र डोखळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करून कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव अंतर्गत उपबाजार आवार निफाड येथील विविध विकास कामांची माहिती दिली. त्यानुसार जुने व नवीन बाजार आवारातील लिलावाच्या मोकळ्या जागेत डांबरीकरण करणे, गटार बांधणे व भविष्यात लिलाव शेड बांधकाम करण्याचे मानस जाहीर केला. सदस्य भीमराज काळे यांनी उपबाजार आवार निफाड येथील विविध विकास कामांना अडथळा कशा प्रकारे येत होता व जमीन एनए करण्यास बराच विलंब लागला ते दूर करून विविध विकास कामांना सुरुवात केल्याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. सदस्य पंढरीनाथ थोरात यांनी बाजार समितीच्या कामकाजात लासलगाव, निफाड, विंचूर व खानगाव नजीकच्या या बाजार आवारातील विविध विकास कामांची माहिती देऊन निफाड येथील जुने व नवीन बाजार आवारातील डांबरीकरण कामाची माहिती दिली. सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात उपबाजार निफाड येथील नवीन जागेत विकास कामे करण्याकरिता जागा येणे करून त्यावर डांबरीकरण करणे, सांडपाण्याची व्यवस्था करण्याचे काम हाती घेतले असून विंचूर बाजार आवाराकरिता जागा कमी पडत असून तेही नवीन जागा घेण्यासंदर्भात माहिती दिली. तसेच खानगाव उपबाजार भाजीपाला मार्केट म्हणून उदयास आलेले असून तेथील जागेचा प्रश्न सोडवण्याबाबत आमदार साहेबांना आग्रह केला आहे. आमचे संचालक मंडळ शेतकऱ्यांसाठी सदैव तत्पर राहून विविध विकास कामे करण्यास कधीही मागे पडणार नाही असे आश्वासन दिले. आमदार दिलीप काका बनकर यांनी आपल्या हस्ते झालेल्या डांबरीकरण करणे या कामाचा भूमिपूजन कार्यक्रमात विकास कामे करण्यास बाजार समिती संचालक मंडळ मदत करण्यास सदैव तत्पर राहील. तसेच खानगाव उपबाजार येथील जागेतील प्रश्नासाठी पण मंत्री व कृषी मंत्रींना सामोरे जाऊन निफाड कार्यक्षेत्रातील माझ्या शेतकरी बांधवांना येणाऱ्या अडचणी दूर करण्याकरिता मीही कधी मागे पडणार नाही याची ग्वाही दिली. या प्रसंगी तहसीलदार विशाल नाईकवाडे, बाजार समितीचे सभापती गणेश डोमाडे, सदस्य भीमराज काळे, जयदत्त होळकर, संदीप देरकर, छबुराव जाधव, राजेंद्र डोळखे, सोनिया होळकर, सुवर्णा जगताप, श्रीकांत आवारे, तानाजी आंधळे, पंढरीनाथ थोरात, ज्ञानेश्वर जगताप, महेश पठाडे, राजेंद्र बोरगुडे, प्रवीण कदम, बाळासाहेब दराडे, रमेश पालवे, सचिव नरेंद्र वाढवणे, शिवाजी ढेपले, सागर कुंदे, संजय गाजे, संपत डुंबरे, रमेश जाधव, अजय सोनी, आनंदा दयामा, दिलीप कापसे, सचिन जाधव, सुहास सुरळीकर, श्याम गोळे, दत्तात्रय डोमाडे, पोपट नवले, विशाल बर्के, संतोष टोपे, शिवाजी धारराव, सुधाकर कापसे, नितीन बोरगुडे, दशरथ घायाळ, सुरेश जाधव, ज्ञानेश्वर नवले, कांदा धान्य व्यापारी, माथाडी कामगार, ग्रामस्थ उपस्थित होते.
या बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर व्हाव्यात, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत म्हणून सहकारी संचालकांनी त्या ठिकाणी बराच प्रयत्न त्या ठिकाणी केला. पंढरी भाऊनी सुद्धा या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना राजाभाऊनी सांगितलं, ही जागा आपण एक शासनाच्या माध्यमातून घेतल्यानंतर बरेच दिवस ती जागा आपण दोन नंबरमधून एक नंबर करण्यासाठी भोगवटदारा होता आणि त्या ठिकाणी पैसे भरले नाहीत. जोपर्यंत पैसे भरत नाही तोपर्यंत येणे करता येत नाही आणि येणे करता येत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी काम करता येत नाही. अशी परिस्थिती असताना ही जरी शेतकऱ्यांची संस्था असेल, पण ज्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागते ती पूर्तता करावीच लागते. आणि निश्चितच आजचा दिवस हा तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. लासलगाव बाजार समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक विकास
महाराष्ट्र माझा न्यूज साठी निफाड प्रतिनिधी राहुल कुलकर्णी.